माझे नाव भाऊसाहेब दगडू येवले, राहणार दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर. आमच्या इथे थम्स क्रिएटिव्ह व कमिन्स इंडिया या संस्थेने गाय कसे सांभाळावे याविषयी प्रशिक्षण दिले. प्रशिक्षणानंतर आमच्याकडे डॉक्टर प्रशांत योगी नावाचे डॉक्टर आमच्या गायांच्या गोठ्याला भेट देण्यासाठी आले. त्यांनी इथं आल्यानंतर सर्व गायी चेक केल्या. चेक केल्या कर केल्यानंतर एक गाई रवंथ करत होती. रवंथ करताना गाईच्या तोंडाला फेस आलेला होता. फेस आल्यानंतर त्यांनी सांगितलं की ह्या गाईला अन्न अपचन होतं आहे, त्याच्यामुळं त्यांनी साधा उपाय म्हणून खाण्याचा सोडा दहा दिवस शंभर ग्रामप्रमाणे देण्याला सांगितला. तो आम्ही नियमितपणे दिला. त्यानंतर गायला गाईच्या दुधाच्या फॅटमध्ये व एस एन एफमध्ये चांगल्या प्रकारचा फरक झाला. त्यामुळे आम्हाला त्याचा अतिशय चांगला फायदा झाला. साधारण आमच्याकडे पन्नास लिटर दूध जाते. पन्नास लिटर दुधामध्ये साधारण दोन रुपये जरी आम्हाला फायदा झाला तरी साधारण रोज शंभर रुपयेप्रमाणे तीन हजार रुपये महिन्याला त्याचा फायदा होत होता. या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की अतिशय साधे उपाय असतात, परंतु आपल्याला माहीत नसतात. त्यासाठी क कमिन्स इंडिया आणि थंब क्रिएटिव्ह या संस्थेने जे प्रशिक्षण ठेवलेले आहेत, या प्रशिक्षणाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.